श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा ताईंनो, आपल्या धर्मामध्ये शास्त्रामध्ये असे काही प्रत्येक व्रतांचे नियम सांगितले जातात. त्याचप्रमाणे महाशिवरात्री हे व्रत कोणत्या तीन स्त्रियांनी करू नये आणि हे केले तर आपल्या शास्त्रामध्ये त्याला मान्यता नाही. तर बघा, महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व व्रताच्या नियमांना देखील आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचे व सेवेचे फळ आपल्याला मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांना सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे हे आपण आज या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो ताईंनो, कमेंटमध्ये हर हर महादेव शिवशंकर शंभो असं लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे भगवान शिवशंकरांची तुमच्या कुटुंबावर अखंड आणि सदैव कृपा राहील. बघा, सर्वप्रथम नियम पाहूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवांची जी काही व्रत वैकल्प वर्षभरामध्ये आपण करतो त्यात सगळ्यात व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबाइतकी पवित्र महाशिवरात्रीचे व्रत असते. ज्या मुलींचे विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलींना स्थळं बघताहेत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असतील तरी त्यांचा विवाह जमत नसेल, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा सुद्धा योग जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते.
महादेवांच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जरी पाणी अर्पण केलं, म्हणजेच पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा बेलाचे एक पान जरी वाहिले तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. आपण महादेवांची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत आणि या नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. या नियमांची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्री दिवशीच झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ, बेलाचे फळ, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळं सुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, जे आपण अजिबात केल्या नाहीत पाहिजे किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्या जातात. काही वस्तू ह्या महादेवांना पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत आणि साध्या पूजेने प्रसन्न होतात तितकेच ते लवकर क्रोधितसुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. त्यामध्ये पहिला बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालतील. अंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळा तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर ते निघून जातील. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. त्यानंतर दोन बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा, अंमली पदार्थ या वस्तू अजिबात खायच्या नाहीत. ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये, मग व्रत असो किंवा नसो. व्यसन करणे आपल्या शरीरासाठी कधीही घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या शरीराची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळायला पाहिजे.
त्यानंतर तिसरा नियम बघा, महादेवाच्या पिंडीवर हळदीचा किंवा कुंकवाचा वापर अजिबात करू नका, कारण महादेवांची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचं प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजेच दुष्टांचा संहार करतात, आपल्या संकटांपासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिले जात नाही. दुसरे कारण असे आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म या गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका. त्यानंतरचा चौथा जो आपल्याला नियम पाळायचा आहे तो म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो किंवा दह्याचा असो किंवा पंचामृताचा असो किंवा मग पाण्याचा असो, मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत महादेवांवर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवांच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. बघा, काही जणांना असा देखील प्रश्न येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाचा वापर कसा केला जातो आणि आपण शंखांना इतकं महत्त्व का देतो? तर बघा, शंखाचूड नावाचा जो राक्षस होता तो भगवान विष्णूंचा भक्त होता. त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो आणि शंखाला महालक्ष्मीचा भाऊ असे मानले जाते. त्यामुळे देखील महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. त्यानंतर बघा, पाचवा नियम, महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवांची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवांची पिंड अजिबात ठेवू नका. ही गोष्ट पूर्णपणे वर्ज्य मानली गेलेली आहे. ही चूक तुम्हाला पूर्णपणे टाळायची आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुलं, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीची फुलं अजिबात व्हायची नाही. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. त्यानंतर सहावा नियम हा अतिशय महत्त्वाचा आहे. या नियमाचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचे भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचे एखादं भांडं वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यांसारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवतो तर ते खराब होतात, त्याचं विष बनतं. तर हे विष समान बनलेलं पदार्थ आपण महादेवांच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला पाहिजे, तरच बरं होईल. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवांची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करतो, त्यावेळेस असं सांगितलं जातं की महाशिवरात्रीला आपण पूजेमध्ये महादेवांच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्यसुद्धा असतात, म्हणजेच महादेवांच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो, म्हणजे व्रताचे प्रा पारणे जे असते ते करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे काही पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाही. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणे वर्ज्य आहे. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य आपण अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हा नैवेद्य खाता येईल. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. तसेच बघा, पुढचा नियम, तुमचं महाशिवरात्रीचं व्रत असेल, उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपल्याला या व्रताचे पूर्णपणे फळ मिळेल किंवा व्रत पूर्ण होईल असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कोणाचं मन दुखवेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आता पाहूया कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत व उपवास करू नये. बघा, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरी देखील चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालींवर लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना बाळाच्या हालचाली नक्कीच जाणवत असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा. म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण जे व्यवस्थितपणे खावे, चांगलं जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावे. त्यानंतर दुसरं, वयस्कर वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत शक्य नसेल, शरीराची साथ आपल्याला मिळत नसेल तर नाही केलं तरी देखील चालेल. आणि व्रत करायचं असेल तर फलाहार पोटभर घ्यावा. मनोभावे पूजा केली, भक्ती केली तरी महादेव प्रसन्न होतात. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती, ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असेल तर हे व्रत करू नका, त्यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या. आपली श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. देव हा भुकेलेला असतो तो आपल्या भक्तीचा. आपण किती दिखावा करतो ह्याच्याशी त्याचं काहीही देणं घेणं नसतं. मनापासून केलेली भक्ती आणि देवाची सेवा ही देवापर्यंत कधीही पहिली पोचते आणि आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. तर बघा, या तीन व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत आणि उपवास केला नाही तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावीत. म्हणजे एकतर तुम्ही एक बेलाचं पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता. पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो, एक बेलाच्या पानाला तीन पानं असतात, म्हणजे तीन दलांचे मिळून हे एक पान तयार झालेलं असतं. त्यामुळे पानसुद्धा तीन दलांचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, मगच ते महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. तर बघा, व्रताचे संपूर्ण नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. कोणत्याही गोष्टी आपण चुकून करायच्या नाहीत हे देखील पाहिलेलं आहे. कोणत्या स्त्रियांनी हे व्रत केलं नाही तरी चालेल याबद्दलची देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.